नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोळंबी अळूवडी. म्हणजे ही एक रेसिपी आहे आणि ही रेसिपी कोळंबी टाकून अळूवडी केली ना तर खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. हे आपण कोलंबी घेतलेली आहे. ही कोळंबी अशी मीडियम साईज घ्यायची, जास्त मोठी नसली तरी चालेल. ही बघा, अशी ही कोळंबी आपण घेतलेली आहे. त्यात मी मीठ आणि थोडी चिंच टाकून ठेवलेली आहे आणि ती आपण आता असं चांगले मिक्स करणार आहोत. मी आधी थोडी लावलेली होतीच, म्हणजे जेणेकरून कसं कोळंबी उघरच नाही लागत. मी थोडी आधी लावलेली होती म्हणून आता तुम्हाला लावून दाखवण्यासाठी म्हणून परत घेतली. तर अशी आपण ही मिक्स करायची चांगली. त्याच्यानंतर मी थोडीच का घेतली आहे, कारण आपण चिंचेचा कोळ घेणार आहोत ना, म्हणून मी एकदम थोडी घेतली आहे. हा इथे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे, तो आपण घालणार आहोत. हे बेसन घेतलेलं आहे बाउलमध्ये, जेवढी तुमची पानं असतील ना तेवढं तुम्ही बेसन घेऊ शकता. हे बेसन घेतलेलं आहे आणि इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. इथे मी गुळाची पावडर घेतली आहे. इथे थोडंसं तेल घेतलं आहे आणि हा चिंचेचा कोळ घेतला आहे. जर तुम्हाला चिंचेचा कोळ नको असेल तर तुम्ही कोकम घेऊन त्याचं पाणी काढून तुम्ही बेसनमध्ये टाकू शकता आणि त्या पाण्यातनं तुम्ही मिश्रण तयार करू शकता. आता इथे मी तीळ घेतले आहेत, सफेद तीळ. हे मीठ घेतलं आहे. हे मी आलं लसूण आणि मिरची घेतलेली आहे बारीक चिरून. हे मी सोडा थोडासा घेतलेला आहे आणि इथे कोथिंबीर घेतली आणि थोडा कांदा घेतलेला आहे. आणि ही अळूची पानं आहेत. मोठी अळूची पानं मिळाली तर मोठी घ्या, माझ्याकडे मोठी होती पण मला ही मीडियम साईजमध्ये छान व्यवस्थित बसेल म्हणून मी मीडियम साईजची घेतली. ही मीडियम साईज पानं घेतलेली आहे अळूची. आणि हे सर्व मसाले घेतलेले आहेत. तर आता आपण सुरुवात करूया. बेसन घेतलेलं आहे. ह्या बेसनमध्ये मी तांदळाचं पीठ घालते आहे. तांदळाच्या पिठाने कसं खुसखुशीत आणि छान होतात, कुरकुरीत होतात अगदी वड्या आपल्या. हे मिक्स करून घ्यायचं. तुमचे जशी पानं असतील तसं तुम्ही अंदाजाने घेतलात तरी चालेल.
हळद घातली आहे.
तिखट घालते. हा मिक्स मसाला आहे, माझ्या अंदाजाप्रमाणे मला जो लागेल तेवढा मी घालते. तो टाकल्यानंतर मी ही लाल मिरची पावडर पण घालते मस्त, कारण हे दोन्ही मसाले टाकल्यानंतर जरा चव अजून छान येते. आणि थोडा गरम मसाला पण घालते.
तसंच ही बारीक चिरलेली मिरची आलं लसूणची पेस्ट आहे ती पण घालते. तुम्ही मिरची एक पण कुटून घेतलीत तरी चालेल. हा मी कांदा घालते, तुम्हाला कांदा नाही घालायचा तर नका घालू, ऑप्शनल आहे. पण मी कांदा यासाठी घेतला कारण मग ते तळ जेव्हा उकडल्यानंतर तळतो ना आपण तेव्हा मस्त कुरकुरीत होतील म्हणून. आणि थोडी कोथिंबीर पण घालते. तसंच हे सगळं घातल्यावर आणि हा चिंचेचा कोळ घालते. चिंचेचा कोळाने कसं खाज नाही येणार आपल्याला, कारण आपल्या अळूवडीत कधी अळू खाजेरं पण असतं ना म्हणून. थोडासा गूळ घालते, तुम्हाला जसा जेवढं गोड लागत असेल तेवढं घाला. तीळ घालते. ही ना पाव चमचा मी आमचूर पावडर घेतली आहे यासाठी, कारण आपण चिंचेचा कोळ आधीच टाकला आहे ना म्हणून. आमचूर पावडरने पण थोडी छान असं मस्त चव येते, कारण गूळ पण आहे, तिखट पण आहे, चिंचेचा कोळ पण आहे, मस्त अशी आंबट गोड चव येते. आणि आता आपण ही मी कोल कोलंबी टाकणार आहोत. ही चांगली धुवून स्वच्छ मीठ आणि कोक चिंच लावून घेतलेली आहे. तुमच्याकडे कोकम असेल तर तुम्ही कोकम लावून घेऊ शकता. हे थोडं सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता आपण ह्याच्यात सोडा घालणार आहोत, चिमूटभर सोडा घालायचा आहे. परत चांगलं मिक्स करायचं आहे आणि चवीनुसार मग मीठ घालायचं आहे. आणि आता आपण हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला हे मिश्रण आहे ना खूप अलगद मिक्स करायचं आहे, कारण कोलबीचे आपल्या तुकडे व्हायला नको. बारीक बारीक तुकडे झाले ना तर ते खाताना मजा नाही येणार. हे बघा, आता आपण ना हातानेच मिक्स करून घेऊया सगळं. आणि मिक्स करायला आता ह्याच्यात आपल्याला पाणी घालायला लागणार.
अंदाजाने हळूहळू हळूहळू पाणी घ्यायचं आणि चांगलं मिक्स करायचं. तुम्ही चिंचेचं पाणी घेतलं तरी चालेल, पण मी हा कोळ घट्ट होता घातला म्हणून मी साधं पाणी घेतलं. कोकमाचं पाणी किंवा चिंचेचं पाणी घेतलं तरी चालेल. तर हे मी चांगलं मिक्स करून घेते. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि याच्यात आपण थोडंसं तेल घालणार आहोत. अगदी म्हणजे छोटा चमचा घात घेतलात ना तरी चालेल. तेल यासाठी की ते चांगलं मिक्स होऊन ना मग पानाला चांगलं आतून पण तेल पाना पानाला पण लागू शकतं आणि त्याने जेणेकरून आपली अळूवडी अजून छान मस्त होते. यासाठी तेल घ्यायचं आणि ते पण जास्त नाही घेतलं आपण, थोडंसंच घेतलेलं आहे. ते मिश्रणात मिक्स केलं ना की मिश्रणाला पण चांगली चव येते आणि छान अळूवडीला सुद्धा छान चव येते. तर अशा तऱ्हेने आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, मस्त झालेलं आहे. तर हे तर हे आपण अळूवडीचं पान घेतलेलं आहे. ह्याच्यावर तुम्ही पाहिजे तर काय काय जण कोकमाचं पाणी आधी शिं एक शिंपडतात किंवा चिंचेचं पाणी शिंपडून नंतर लावतात. तर पण मी आपण ऑलरेडी ह्याच्यात कोळ टाकलेलाच आहे चिंचेचा, म्हणून लावत नाही आहे. तर हे पान असं ठेवून आपण अलगद लावायचं आहे, जेणेकरून आता ही बघा ही कोलबी आली याच्यात, तर ही कोलबी अशी तुटली नाही पाहिजे म्हणून खूप अलगद अलगद लावायचं आहे. ह्या बघा, ह्या कोलब्या अशा मस्त आल्यात. जसं आपण नॉर्मल अळूवडी करतो ना तसंच लावत जायचं, करत जायचं. हे बघा, छान मस्त असं लावायचं. यात मस्त कोलब्या आलेल्या आहेत. ह्या आतल्या आत त्या चांगल्या शिजणार. लावते ना तसं सर्व आपण लावून घेऊया. हे बघा, हे आपण इतकं पानाला सर्व बाजूनी लावून घेतलेलं आहे मिश्रण आणि ह्या कोलंब्या दिसतात पण आहे तुम्हाला. ह्या बघा, ह्या सर्व कोलंब्या दिसत आहेत. ह्या पण मस्त अशा लावून ह्याच्या आत मिक्स झालेल्या आहेत. शेवटपर्यंत अगदी आहेत ह्या, स्टार्ट टू लास्टपर्यंत या अगदी खूप सुंदर रीतीने लावल्या गेलेल्या आहेत, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मस्त सगळं मिश्रण लावलं गेलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण दुसरं पान घ्यायचं आणि ते पान आपण असं उलटं ठेवायचं. हे मी देठ कापताना थोडं फाटलं गेलं आहे, पण हे असं ठेवायचं सांभाळून. आणि आता ह्याच्यावर अलगद ठेवायचं, कारण आपल्या खाली कोलंब्या आहेत ना म्हणून. ह्याच्यावर सुद्धा तसंच मिश्रण लावत जायचं.
हे पान सुद्धा आपण जे आधीचं पान लावलेलं आहे ना, ह्या ह्याच्यात पण कोलंब्या आल्यात. तर जसं आधीचं पान लावलेलं ना आपण तसंच हे पान सुद्धा पूर्ण भरून टाकायचं. आणि मिश्रण असं ना मीडियम ह्याच्यात तुम्ही हे केलं ना तर ते कुठल्या साईडने गळणार नाही. मिश्रण पातळ केलं ना की ते गळून जातं. थोडं थोडं पाणी टाकून करायचं. याचा वास सुवास पण इतका मस्त येतोय ना, वाटतच नाही याच्यात कोलंबी टाकली आहे. इतका सुंदर वास भरभर पसरलाय. बेसनमध्ये जे आपण मसाले घातलेत ना त्याच्याने अजून चव येते. तर हे पण आपण दुसरं पान आपण सगळं पूर्ण भरलेलं आहे. बघा कोलंबी आहे, स्टार्ट टू एंडपर्यंत आहे, अगदी खूप पूर्ण पान मस्त भरलेलं आहे. आणि आता आपण याच्यावर तिसरं पान ठेवतोय. आणि अशा रीतीने मी ही पाच पानं आहेत इथे माझ्याकडे, ती सगळी करून घेणार आहे. आपण हे सगळं फोल्ड करूया. खूप अलगद फोल्ड करायचं. माझ्याकडे पीठ उरलं नाही, तुमच्याकडे उरलं तर तुम्ही या बाजूला सर्वीकडे पीठ लावू शकता. अशा तऱ्हेने आपली मस्त मोठी अळूवडी तयार झालेली आहे आणि ही आता मी उकडत लावणार आहे. हे मी स्टीम करण्याचं भांडं ठेवलेलं आहे, ह्याच्या आत ह्याला तेल लावलेलं आहे मी आणि ह्याच्या आत खाली पाणी आहे. तर आता हे मी उकडत लावते. आपली अळूवडी एवढी मोठी झाली आहे की या भांड्यात सुद्धा राहत नाहीये. तर आता याच्यावर मी झाकण ठेवून ह्याला उकडत ठेवणार आहे. आपण याला आता वीस मिनिटं तरी उकडून घेऊया. हे बघा आपण आता हे उघडून बघूया. गरम आहे, अजून वाफा येत आहेत. तर आपली ही अळूवडी ही बघा केवढी मोठी लांबच्या लांब आहे आणि चांगली मस्त फुगली आहे.
आपण खाली घेतली आहे आता, थोड्या वाफा जात आहेत. आणि बघा पाटून फोडून व्यवस्थित अगदी छान मस्त झालेली आहे. तर आता आपण ही लांबच्या लांब आपली बघा मस्त आळू अळूवडी झाली आणि केवढी फुलली पण आहे आणि एकदम सुंदर झालेली आहे. तर ह्याच्या आतल्या आपण कोलंब्या कशा दिसतात ते बघू, पण त्याआधी आपण ह्या वड्या पाडून घेऊ. तुम्हाला लहान मोठ्या पातळ जाड जशा हव्या तशा पाडू कापू शकता तुम्ही. गरम असल्या कारणामुळे तुम्ही पाहिजे तर थोडा वेळात फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. ह्या बघा वाफा जाताना दिसत आहेत, पण तुम्हाला आता दिसतात का नाही माहित नाही, पण वाफा जात आहेत. हे बघा ही कोलबी दिसते आतमध्ये, ही बघा मस्त. आता आपण कापताना ती पण थोडी थोडी कापली जाणारच. गरम आहे. हे बघा मस्त कोलबीचे असे तुक दिसतात तुकडे. अशा तऱ्हेने आपण ना सगळ्या वड्या या कापून घेऊया. बघा आपली किती मस्त वड्या अगदी झाल्या आहेत. जशा सुरमईच्या तुकड्या असतात ना तशा आपल्या ह्या वड्या मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत आणि कोलंब्या पण दिसत आहेत त्याच्या आत. आता एवढ्या मी सगळ्या कापून घेतलेल्या आहेत आणि हा जो अर्धा भाग आहे ना हा मी ठेवलाय नंतरला तळायला. अगदी सुरमई किंवा मोठी मच्छी असते ना तसं दिसतंय. तर ह्या मी नंतर गरम गरम तळून देणार. ही आत्ताला लागणार तेवढी मी तळ कापून घेतलेली आहे. मी अळूवडी घेतली आहे ती मी आता याच्यात फ्राय करायला ठेवते. तेल टाकलेलं आहे मी आधीच पॅनमध्ये. हे बघा, तर आता आपण ह्या तळायला घेतलेल्या आहेत. तेल अगदी व्यवस्थित घ्यायचं, कारण आपली अळूवडी तळली गेली पाहिजे. कारण या फोडी बघा या मोठ्या मोठ्या आहेत जशा सुरमईच्या, त्याच्यामुळे मी जरा तेल जास्त घेतलेलं आहे, कारण सर्व बाजूने त्या तळल्या गेल्या पाहिजे खरपूस चांगल्या. आपण थोडी उलटून बघूया आता. वा मस्त.
मस्त खरपूस अशा खुसखुशीत एकदम चांगल्या अशा मस्त तळून घ्यायच्या. खूप छान सुगंध सुटला आहे आणि फर्स्ट टाइम म्हणजे मला खरंच खूप छान वाटतंय की अळूवडीत कोळंबी टाकून हे करणे पदार्थ खूपच सुंदर आहे. ॲक्च्युली आम्ही माझ्या मैत्रिणीकडनं ऐकलेला, पहिल्यांदा जरा मला वाट संकोच वाटला, पण नंतर मला आता केल्यावर कळतं आहे की खरंच खूप छान होते आहे. आणि त्याचा सुगंध जो पसरला आहे ना तो खूप मस्त पसरला आहे. हे बघा, सगळं मी चारी बाजूनी व्यवस्थित तळून घेते. हे पण खालची बाजू जाड होती म्हणून मी तळून तसं घेते. तर आता आपण एक एक ना काढून घेऊया. तर आता आपण अळूवडी ही काढून घेऊया. चांगलं तेल नितळूया. अशा तऱ्हेने बाकीच्या सुद्धा आपण तळून घेऊया. तर अशा तऱ्हेने कोळंबी अळूवडी तयार झाली आहे, प्रॉन्स अळूवडी तयार झाली आहे. मी तळून इथे तुमच्यासमोर मांडलेली आहे आणि अर्ध्या अळूवड्या मी पॅनमध्येच ठेवल्या आहेत. तर हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे ठेवलेलं आहे. आणि तुम्ही मी जसं दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही प्रॉन्स अळूवडी तयार करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि खूपच छान लागते, चवीला सुद्धा खूप छान लागते, एक नवीन पदार्थ आणि सुंदर लागते. तर हे बघा, आपण थोडं वर गार्निशिंग करूया. आपण खोबरं सुद्धा याच्यात टाकत आहोत. तर अशा तऱ्हेने आपली प्रॉन्स अळूवडी तयार झालेली आहे. बघा किती छान दिसते, सुंदर दिसते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते आणि सगळ्या बाजूने छान तळली गेलेली आहे. तर तुम्ही अशी अळूवडी नक्की करा आणि माझ्या Anjali's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.